नमस्कार मंडळी, Shree Swami Samarth. आज आपण सप्तशृंगी देवीचे महात्म्य पाहणार आहोत. सप्तशृंगी सह्याद्रीच्या डोंगरमाथ्यावर वसलेले हे ठिकाण. सह्याद्रीच्या कडेला सात शिखरे आहेत, त्यावरून या गडाला सप्तशृंगी म्हटले जाते. गडावर सूर्यकुंड, जलगुंफा, तांबूलतीर्थ, मार्कंडेय ऋषींचा मठ, शीतकडा, शिवतीर्थ अशा पवित्र स्थळे आहेत. नाशिक जिल्ह्यातल्या वणी वणीतले हे रमणीय ठिकाण. समुद्रसपाटीपासूनची गडाची चार हजार पाचशे एकोणसत्तर फूट उंची आहे. या गडाला एकूण सातशे बहात्तर पायऱ्या आहेत. गड चढण्याचा आणि उतरण्याचा दोन्ही मार्ग वेगवेगळे आहेत. भागवत पुराणात उल्लेख. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी एक म्हणजे वणीची सप्तशृंगी देवी. साडेतीन शक्तिपीठांना ओंकाराचे स्व स सगुण रूप म्हणतात. ओम ओंकारात साडेतीन मात्रा आहेत. त्यातील अकार पीठ म्हणून माहूर ओळखले जाते, उकार पीठ तुळजापूर आणि मकार पीठ कोल्हापूर आणि अर्धमात्रा म्हणजे सप्तशृंगी हे अर्धपीठ आहे. कारण या देवीचे मूळ ठिकाणचे दर्शन सर्वांना होत नाही, याचा उल्लेख भागवत पुराणात आढळतो. शुभनिम शुभ या व महिषासुरांचा वध केल्यानंतर देवीने या गडावर वास्तव्य केले केल्याचे म्हटले जाते. आठ फूट उंची, अठरा भुजा. ब्रह्मदेवाच्या कमलकुंडा कमलंडूपासून गिरिजा महानदी प्रकटली, तिचे रूप म्हणजे सप्तशृंगी. देवीची मूर्ती स्वयंभू असून ती आठ फूट उंच आहे. तिला अठरा भुजा आहेत. मूर्ती शेंदुराने लिंपली आहे. तिच्या प्रत्येक हातात वेगवेगळे शस्त्र आहेत. महिषासुरांच्या वधासाठी ब्रह्मा, विष्णू, महेश आणि इंद्राने आपापले आयुधे देवीला दिल्याचे म्हटले जाते. मंदिराच्या गाभाऱ्याला तीन दरवाजे आहेत: शक्तिद्वार, सूर्यद्वार आणि चंद्रद्वार. या दरवाजातूनच मातेचे दर्शन होते. असे म्हटले जाते की चैत्र नवरात्रात देवीचे मुख प्रसन्न असते, शारदीय नवरात्रात गंभीर. निवृत्तीनाथ या मातेला आपली कुलस्वामिनी मानत. समाधी घेण्यापूर्वी त्यांनी या गडावर ध्यान केल्याचे म्हटले जाते. मंदिराची आख्यायिका. सप्तशृंगी गडावर महिषासुरांचे महिषासुराचे एक मंदिर आहे. येथे देवीने त्रिशूळाने महिषासुराचा महिषासुराच्या धडापासून शिर वेगळे केले. त्यामुळे पर्वताला मोठी भेग पडली आहे, ही आजही दिसते असे म्हणतात. या ठिकाणी महिषासुरांच्या शिराचे पूजनही केले जाते. लीळाचरित्रातील या ठिकाणचा उल्लेख आढळतो. राम आणि रावणाचे युद्ध झा युद्ध झाले त्यावेळी इंद्रजिताच्या शस्त्रामुळे लक्ष्मण बेशुद्ध पडला. त्याला लक्ष्मण त्याला लक्ष्मण शक्ती लागली. यावेळी लक्ष्मणाला शुद्धीवर आणण्यासाठी मारुतीने द्रोणागिरी पर्वत उचलून आणला. त्याचा काही भाग जमिनीवर पडला, तो म्हणजे सप्तशृंगी असे म्हटले जाते. रामसीतेने वनवासात इथले दर्शन घेतले. छत्रपती शिवरायही या देवीच्या दर्शनासाठी आल्याचा उल्लेख बखरींमध्ये बखरीमध्ये आढळतो. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली ही कमेंटमध्ये कळवा. Shree Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth महाराज की जय. धन्यवाद.